जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षण विभागात कमी संगणक असल्यामुळे कामे संथ गतीने होत होती. मात्र बार्शी येथील सासुरे गावातील जगदंबा उत्कर्ष फाउंडेशनच्या सीएसआर फंडातून माध्यमिक शिक्षण विभागाला पाच संगणक, एक प्रिंटर, एक स्कॅनर भेट देण्यात आले. त्यामुळे आता माध्यमिक शिक्षण विभागाची कामे गतीने होणार आहेत. जगदंबा फाउंडेशनचे प्रमुख डॉक्टर अजयकुमार करंडे आणि माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांची भेट झाल्यानंतर माध्यमिक शिक्षण विभागाला संगणक द्यावे अशी विनंती सचिन जगताप यांनी केली होती. त्यांच्या मागणीची तात्काळ दखल घेऊन हे साहित्य शुक्रवारी सायंकाळी 28 नोव्हेंबर रोजी देण्यात आले. यावेळी उपशिक्षणाधिकारी सुरेश वाघमारे, अनिल बनसोडे, विठ्ठल धेपे, प्रशासनाधिकारी अनिल जगताप, लिपिक अनिल पाटील, रवी कोरे, श्रीकांत धोत्रे, अरविंद ताटे, गुरुपादप्पा रेवे, राजू शेख, प्रभाकर राजगुरू, मनोज साबळे, फिरोज शेख, दादासाहेब करंडे, रामचंद्र आवारे, प्रशांत भारती, बापूसाहेब नेमाणे आदी उपस्थित होते. साहित्य मिळाल्याने कामे सुलभ होणार आहेत, अशी माहिती शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांनी दिली.